तर मला एक अजून प्रश्न पडला होता की आता तुमचं खेडेगाव आहे, आपण खेडेगावातून हे चालू केला, तर खेडेगावाच्या प्रमाण तुम्हाला काय अडचणी वाटल्या की बाबा इथं आपण सुरुवात केली तर याच्या असं वाटते कोणाला की बाबा शहरात असता जास्त फायदा झाला असता, असं वाटते का काही?
हो. नाही, बराबर आहे, बराबर आहे.
हम्म?
परंतु सर, एक आमचा एक ठाम विश्वास आहे, जर आपल्या प्रोडक्टची जर गुणवत्ता क्वालिटी असेल तर शंभर टक्के ग्राहक घेणार, शंभर टक्के घेणार.
हम्म. बरोबर.
आणि आमचं टार्गेट आहे साहेब, आम्ही जसं सुरुवात केली, आम्ही पहिले एक स्वतःशी ठरवले की याच्या या तेलामध्ये कोणत्याही प्रकारची मिलावट दिसणार नाही, कोणत्याही प्रकारचं केमिकल आढळणार नाही, Natural, proper natural.
प्रॉपर नैसर्गिक आहे समजा हे. समजा धरून चला की आम्ही पण खेडेगावातून येतो, आता माझं एक खेडेगाव आहे समजा, तर मला असेल किंवा असं एक शेतकरी असेल त्याला सुरुवात करायची असेल की बाबा असं एखादं बिल घ्यायचं असेल, दुसरं काही घ्यायचं असेल तर कसं सुरुवात करता येईल त्याला?
हो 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 हो. नाही, सुरुवात ज्याला साहेब हा हे मिल, हा हा उद्योग, हा व्यवसाय हा म्हणजे प्रत्येक माणसाच्या जीवनाशी निगडीत आहे.
हम्म. हम्म. हो.
फक्त याच्यात एकच करणं आहे की बा ज्याला हा व्यवसाय करायचा आहे त्यांना स्वतःशी प्रॉम्प्ट राहायला पाहिजे की बा आपण जसं आहे तसं देऊ, कुठल्याही प्रकारची भेसळ करणार नाही, प्रामाणिकपणे हा व्यवसाय करावा लागेल.
हम्म. प्रामाणिक. हम्म. क- करावं लागेल.
आणि ज्याला करायचा आहे त्याला मेहनत करायची, काम करण्याची जिद्द ठेवावं लागेल.